केशा.
ये काय सारखं अंगाशी करते का? कशाला आली बोंबलं तिथं?
ते पेपरात तुझं नाव आलत म्हणून आलते, घे.
कुठे? मंगरुळचे केशव रामगोळ यांना उंबरामध्ये दत्त दिसले. <laughs> आईला पिंक्या, खरंच माझं नाव छापून आलंय. <laughs> फोटो पण आलाय. आईला दत्ताचीच कृपा म्हणायच्या. ही तर बसल्या बसल्या तिकडं नाव छापून येतंय.
हा जा, मी नाही करणार लग्न तुझ्याशी, सांगून टाकते मी बाला.
ए अरे शानपण, ए येडे, दमकी दमकी जरा दमकी. इकडे इकडे. सारखं समध्यामुळे अंग अंगाशी काय करते का तू? हे बघतात ना ती.
हा गुरांना का कळतंय तवा?
ए हा गुर नाही ते का ब्रह्मा विष्णू महेश ते बघतात.
हा बघू दे, त्यांच्या साक्षीने लग्न करणार आहे म्हणाव.
मग अरे अरे ए येडा पोपटा हा ए.
हां हां, नमस्कार साहेब.
आत बसा.
हां, नाही, बोलेरो आहे ना, बोलेरो येतो ना मी, फॉलो करतो.
भाऊ फ्रंटला या.
हां हां, असं म्हणताय? ए फुटाण्या, फॉलो कर, मी साहेबांबरोबर येतो, फॉलो कर.
हां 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 हां. अरे मग काठा गेल्या की त्यांच्या ह्याच्यात? यायला. काय भाऊ,
<laughs>
काय म्हणता,
चाललंय.
कसं चाललंय?
छान छान चाललंय.
घरी बसून दुपारी सागरगोटे खेळता काय? हा,
नाही, मी घरी असतोयच कुठं साहेब.
हे काय चाललंय गावात तुमच्या? हा, हे काय मध्येच काढलं तुम्ही?
काय?
दत्त आले म्हणे गावात. हो भाऊ, हे दत्त कुठून काढलं तुम्ही?
हो.
आणि ते कुलकर्णी अण्णांच्या प्रोजेक्टचं काय झालं? ग्रामीण रुग्णालय गेलं का?
नाही.
नवीन प्रोजेक्ट घेताय का हातात?
नाही.
नाही, तुमचं नाव काय नाही दिसत त्यात.
नाही, पण ते किरकोळ मॅटर आहे साहेब. मीच म्हणलो नाव घालू नका. पुण्यांदा पुण्यांदा नाव यायचं म्हणजे बरं दिसत नाही पेपरमध्ये.
भाऊ, आपली इमेज वेगळी आहे.
होय होय.
मॅडम काय म्हणलं ते?
काय
विकासाचं राजकारण करण्याच्या माध्यमातून आपल्याला पक्ष संघटना मजबूत करायची.
करा पण हा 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 हा.
हे आता देवाबिवाचं काढायचं काही कारण नाही ना.
कारणच नाही. मी बोलतो ना पोरांबरोबर, बोलतो ना मी.
ते इलेक्शनमध्ये चांगलं काम केलं पोरांनी.
होय.
ते पुतण्या काय तुमचं वाटतं?
हो.
काय नाव त्याचं?
आप्पा लहान आहे ते.
चांगलंच आहे.
नाही, चांगलं पण आहे. <laughs> होय.
पोरांना रिकामं नका ठेवू. लक्षात ठेवा, कार्यकर्त्यांना कामाला लावा, नाही तर मग ते असं काहीतरी करत असतात.
हा. नाही, 0 मिनिटात करतो साहेब, एकदम बोलतोच.
बघा काय ते.
बोलतो ना.
चला आता मुंबईला जायचं मला.
कुठं? हा हा हा.
उतरा उतरा उतरा. काय मुंबईला येता काय?
चल ये बाजूला घे.
ओ भाऊ.
साहेब होते <laughs> म्हणे चला मुंबईला, चला मुंबईला.
हा. हा.
म्हणलं काय राणीचा बाग बघायचा का मुंबईमध्ये?
भाऊ.
इथे एवढी कामं पडलेली रे.
हा.
म्हणलं वा पुढं येतो. हा चल निघतो.
हा. हा.
हा त्याला सांग जरा, टोलवाल्याला सांग जरा.
हा.
चल चल रे, काढ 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 चल.
महासंग्राम, महासंग्राम, मी इथून सांगतो, ॲज अ फ्रेंड म्हणून, ॲज अ फ्रेंड म्हणून फक्त लय मोठं काम झालंय. हा, मनापासून thank you.
अरे नाही.
अरे एकदम ओके काम झालंय.
अरे का काम आपलं ते, हे? काम आपलं ते.
हा, पर दणका सोडला असणार या आमदार साहेबांपर्यंत बातमी गेली असणार आहे, मी तुला सांगतो.
आईला पण ते काय म्हणतील कोणाला डावराव.
काय म्हणणार आहे, काय म्हणणार आहे ते? अहो ते खुश होणार. काय असतं आप्पा, बरं का, ह्या राजकारण्यांना कार्यक्रम लागतो, कार्यक्रम असतो यांच्याकडं. आपण त्यांना कार्यक्रम द्यायचा, ते आपल्याला पाठबळ देतात. आपण असा कार्यक्रम द्यायचा की महिला, बालक, युवक सगळे एकत्र आले पाहिजे. काय सरदार?
दिलाच पाहिजे कार्यक्रम, दिलाच पाहिजे. आमचे आप्पासाहेब देऊ शकतात. महासंग्राम, खोटं बोलतोय का मी?
नाही आपा, बरं का, तुला खरं सांगतो, तुझ्यात खरंच नेतृत्व गुण आहे. आता तोंडावर म्हणून नाही, पण भाऊपेक्षा तुझ्यात जास्ती नेतृत्व गुण आहे.
लाख बोलले, लाख बोलले पत्रकार. अहो पण काका इथं पुतण्याची सारखी ठासत बसल्यावर पुतण्यानं काय करायचं काय? हा, दारू पिलं म्हणून बोलत नाही, दारू पिलं म्हणून बोलत नाही. पण महाराष्ट्राला मोठं आहे त्याचं भाऊबंदकीचं. पण राघोबा पेशव्यापासून आत्तापर्यंत अहो नारायणराव पेशव्याचा मर्डर झाला इथं.
Good point Sardar, good point.
माझ्या डोक्याची कल्पना आहे. बघ बघा म्हणजे कशी वाटते ती, आत्ताच सुचली. आता गावामध्ये अनायसे दत्तगुरु दिसलेच, आपण आणले का ते स्वतः झाले ते. आता काय, एक फर्स्ट क्लास मंदिर बांधून टाका तिकडं, प्रत्यक्ष दणका उडून जाऊ दे ना. अरे कळू दे ना आमदारांना हिरो कोण आहे, साईड हिरो कोण आहे ते.
कळलंच पाहिजे कोण बच्चन कोण आणि कळलं पाहिजे.
कळलंच पाहिजे.
झोप लागते का?
मग ठीक आहे.
पुन्हा दिसले होते
कोण
दत्त. दत्त.
नाही, एकदाच त्या दिवशी दिसले.
ग्रामीण भागातली स्त्री शिकली तर फार फरक पडेल. स्त्री सगळ्या संस्कृतीचा डोलारा सांभाळून असते, तिला शिकवलं पाहिजे.
अहो अण्णा, दोन्ही पोरींना इंग्रजीसाठी बोर्डिंग स्कूलमध्ये घालणाऱ्या माणसाला हे सांगण्याची काही गरज आहे का?
<laughs> हो हो हो. हां, आले का? बसा बसा मित्रांनो. या.
काय रे, हा कुणी छापाय सांगितलं हे? हा, तुरे फुटायला लागले वय रे तुला. तरुणांचे नेते देऊळ बांधणार म्हणे.
नाही नाही भाऊ भाऊ, कसं आहे बरं का, हे श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये फार कमी अंतर आहे. लोक उगाच पराचा कावळा करतात. काय नक्की दिसलं कोणाला काही माहिती आहे का आपल्याला?
नाही, आपण विचारू ना, विचारू ना आपण. ए केशा, इकडे. डिकाचा लाडू खाऊन चिकट लागत इथं, इकडे
नाही भाऊ, मी काय म्हणतो, आपण उद्या बांधासाठी जे श्रमदान करणार आहोत हां, ते अगोदर ठरवूया.
काय ह्याचे श्रमदान हो? उगा कशाला जमिनीला त्रास जाता? आता आमच्या दत्तामध्ये भावना आहे का? ॲज अ माणूस म्हणून आमच्या भावनांनी काय किंमतच नाही का?
या या सरपंच या. या बस.
काय सरपंच, काय म्हणणं आहे तुमचं? काय खरं आहे का दिसलेलं?
आ, आ, नाही, काही लोकांचं म्हणणं असं कानावर आलं होतं, पण आपल्याला असं काही म्हणता येत नाही ना.
हा?
त्यातून तुमचं आणि अण्णांचं जसं म्हणणं पडेल तसं तसं करावं.
हं.
अहो ॲज ए सरपंच डायरेक्ट बोला ना तुम्ही, इथं बदल व्हायला नको होय.
ए दिन्या, मुस्काट फोडीन. वाटत ते बोलतो का मी? गप्प बसतो म्हणून.
नाही नाही भाऊ, भाऊ सबूर सबूर.
ए चल आमड्या.
अरे अहो भाऊ, अरे मित्रांनो, आप्पा.
अण्णा, या प्रकरणाचा बंदोबस्त करायला पाहिजे.
हं?